आपण कोर्टामध्ये जाऊ म्हटलं, निश्चितपणे जाऊ, पण म्हटलं आपल्याला कोर्ट जे आहे, माजी झारखंडचे असणारे मुख्यमंत्री शिबू सोरेन ते एका काळी आमच्या बरोबर लोकसभेमध्ये होते. नरसिंहरावचं सरकार होतं, पाडण्यावरती आम्ही आणलं होतं. नरसिंहरावांनी ह्या शिबू सोरेनला हाताशी धरलं, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले, त्यांनी मतदान सरकारच्या बाजूने केलं. एक महाभाग सुप्रीम कोर्टात गेला, कोर्टाने एस आय टी बसवली, पैसे मतदान याचं जोड लागलं, याचं जोड लागलं. पण कोर्ट काय म्हणाला, आम्ही काहीच करू शकत नाही. कोर्ट म्हटलं आम्ही काहीच करू शकत नाही. याचं कारण की सभागृहातलं जे कामकाज आहे ते कोर्टाच्या बाहेर आहे, ते कोर्टामध्ये कोर्टाला अधिकार नाही तपासण्याचा. आणि म्हणून आम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसत असलं तरी आम्हाला आंधळं व्हावं लागतंय आणि ती फेटाळण्यात आली. उद्या ठरावाचं तेच होणार आहे की सभागृहाचा ठराव आहे, आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आणि तुम्ही तुम्ही बघून घ्या, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी ओबीसीकडे आम्ही असणारे टार्गेट दिलेलं आहे. आतापर्यंत किती ओबीसीचे असणारे आमदार झाले आपण बघितलं का? किंवा या आत्ता जे जे सभागृह डिझॉल्व्ह होईल त्याच्यामध्ये किती ओबीसीचे आमदार आहेत? कोणाकडे आकडेवारी आहे का? आकडेवारी आहे का?